हिंदी सक्ती विरोधात कळवणला आंदोलन. कळवण तालुका शिवसेनेने शासन निर्णयाची होळी करीत केला निषेध. हिंदी सक्ती निर्णयाच्या विरोधात कळवण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीने आज बस स्थानक परिसरात शासन निर्णयाची होळी करत भाजपा सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. कळवण तालुका प्रमुख अंबादास जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान बस स्थानक परिसरात हिंदी सक्ती विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप सरकारचे करायचे काय, खाली डोके वरती पाय, या निर्दयी सरकारचा धिक्कार असो, या मराठी विरोधी सरकारचा धिक्कार असो, अशा या गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सर्वसामान्य नागरिकांनीही हिंदी सक्तीचा विरोध करीत आंदोलन समर्थन केले आहे. या आंदोलनात मान्य ग्रामीण जिल्हा प्रमुख कारभारी आहेर, उपजिल्हा प्रमुख जितेंद्र वाघ, तालुका प्रमुख अंबादास जाधव, देवळा तालुका प्रमुख सुनील पवार, विधानसभा सभा सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार, मनसे नगरसेवक चेतन मैंद, युवा सेना तालुका प्रमुख मुन्ना हिरे, तालुका उपाध्यक्ष डॉक्टर पंकज मेने, शहर उपाध्यक्ष विनोद मालपुरे, जिल्हा उपजिल्हा संघटक राजू वाघ, संजय रौंदळ, अशोक जाधव, सचिन पगार, मोती पगार, विधानसभा संघटक प्रकाश भालेराव, अहमद खान, तेजस जाधव, मोती निकम, बाळासाहेब मोरे आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Girna varta bureau report, Kalwan.